काय म्हणता पुणेकर, शिवसेनेत गेले धंगेकर. मित्रांनो, दोन हजार चो तेवीसमध्ये पुण्यामध्ये कसब्यामध्ये एक विधानसभेची पोटनिवडणूक झाली होती. तसे दोन मतदारसंघासाठी होती, एक कसब्या कसब्यासाठी होती आणि दुसरी पिंपरी विधानसभा मतदारसंघासाठी होती. पिंपरीचे आमदार लक्ष्मण जगताप यांचं निधन झाल्यानंतर ही पोटनिवडणूक लागली. कसब्यात गिरीश बापट साहेब यांचं निधन झाल्याच्यानंतर, सॉरी मुक्ता टिळक ज्या आमदार होत्या कसब्यामधून, त्यांचं निधन झाल्याच्यानंतर कसब्यामध्ये ही पोटनिवडणूक जी होती ही लागली होती. कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेस पार्टीकडून रवींद्र धंगेकर हे उमेदवार होते आणि भारतीय जनता पार्टीकडून हेमंत रासने यांना उमेदवारी देण्यात आली होती. मित्रांनो, कसब्यामध्ये तीस वर्षानंतर काँग्रेस पार्टीने ही कसब्याची जागा जिंकली होती. कसबा हा भाजपचा बालेकिल्ला. गिरीश बापट यांनी या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर मुक्ता टिळक या मतदारसंघामधून आमदार झाल्या आणि हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला मोडून काढण्याचं काम कुणी केलं तर ते होते रवींद्र धंगेकर. आणि आज ह्याच धंगेकरांनी shiv Sena शिंदे गटामध्ये प्रवेश केला. मित्रांनो, ही जी कसब्याची निवडणूक झाली ना, ही कसब्याची निवडणूक खूप प्रतिष्ठेची होती. भारतीय जनता पार्टीने महायुती सरकार नवीन नवीन चालतं, महायुती सरकारने आपली संपूर्ण ताकद या कसबा आणि पिंपरीमध्ये लावली होती. आणि या रवींद्र धंगेकरांच्या प्रचारासाठी दस्तूर खुद्द आदित्य ठाकरे हे पहिल्यांदा कुठल्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आले होते कसब्यात. आणि ह्या निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर हे मला वाटतं दहा अकरा हजाराच्या फरकाने निवडून आले. हेमंत रासने यांचा पराभव धंगेकरांनी या कसब्याच्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये केला होता. पण आज हेच जे धंगेकर आहेत, हे धंगेकरांनी शिवसेनामध्ये प्रवेश केला. Eknath shinde यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी प्रवेश केला. आता रवींद्र धंगेकर हे काँग्रेसमध्ये खुश नाही आहेत, हे काँग्रेसमधून जातील हे याआधीसुद्धा लोकसभा निवडणुकीचा ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेसुद्धा स्पष्ट झालं होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांचा पराभव झाला होता आणि त्या पराभवानंतर काँग्रेस पार्टीपासून मोहभंग रवींद्र धंगेकर यांचा झाला होता. म्हणजे रवींद्र धंगेकर हे काँग्रेस पार्टी सोडतील, कुठल्या पक्षात जातील, भाजपमध्ये जातील का शिवसेनेमध्ये जातील का अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये जातील, हे अजून चित्र स्पष्ट नव्हतं. पण शिवसेनेने ते शिवसेनेमध्ये गेले. रवींद्र धंगेकर यांना शिवसेनेमध्ये घेण्यामागं सगळ्यात मोठं उद्दिष्ट म्हणजे pune महानगरपालिका निवडणूक आणि या pune महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला फायदा व्हावा याच्यासाठी shiv Sena Eknath shinde गटाने रवींद्र धंगेकर यांना आपल्याकडे घेतले. आता रवींद्र धंगेकर यांना पक्षात घेण्यामध्ये सगळ्यात मोठी भूमिका जर कोणाची असेल तर ती म्हणजे उद्योगमंत्री उदय सामंत यांची. उदय सामंत यांनीच रवींद्र धंगेकर यांना शिवसेनेमध्ये आमंत्रित केलं. शिवसेनेमध्ये त्यांचा यथोचित योग्य सन्मान करू असा शब्द जो होता हा उदय सामंत यांनीच रवींद्र धंगेकरांना दिलेला आहे. आता pune काँग्रेसचं जर बघितलं झालं तर pune काँग्रेसमध्ये सुरेश कलमाडी हे गेल्याच्या नंतर, सुरेश कलमाडी यांचं निधन झाल्याच्या नंतर pune काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी खूप आहे.
म्हणजे जरी ते विधानसभेमध्ये पोटनिवडणुकीत निवडून आले असले, म्हणजे एक काळ होता पुण्यामध्ये काँग्रेस पार्टीशिवाय पत्ता हलत नव्हता, एवढी ताकद या पुण्यामध्ये काँग्रेस पार्टीची होती. आणि आज पुण्यामध्ये काँग्रेसचा एक आमदार नाही आहे. शिवाजीनगरमध्ये काँग्रेस पार्टीचे विनायक निमन आमदार होते. त्यानंतर तुमचं pune कॅन्टोन्मेंटमध्ये रमेश बागवे काँग्रेस पार्टीचे आमदार होते. परत महानगरपालिकेमध्ये चांगली नगरसेवक काँग्रेस पार्टीची होती. सुरेश कलमाडीसारखा मोठा नेता पुण्याचा खासदार राहिला होता. म्हणजे एवढी ताकद या काँग्रेसची पुण्यामध्ये होती. पण गेल्या काही वर्षामध्ये काँग्रेस पार्टीचं पूर्णपणे पानिपत या पुण्यामध्ये झालेलं आहे. आणि याला कारण म्हणजे पुण्यामध्ये असणारी काँग्रेस पक्षामधली अंतर्गत गटबाजी. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की गेल्या वर्षी काँग्रेस पार्टीमधले पुण्यातले दोन मोठे नेते प्रसारमाध्यमांसमोर एकामेका म्हणजे गचुंडी धरायला, म्हणजे एकामेकाला ते त्यांनी मारहाण त्यांनी केली होती प्रसारमाध्यमांच्या समोर. म्हणजे एवढी भयंकर गटबाजी या काँग्रेसमध्ये आहे. आणि ह्याच गटबाजीला वैतागून रवींद्र धंगेकर यांनी ह्या shiv Sena शिंदे गटामध्ये प्रवेश केला. तसं धंगेकरांचं जर बघायचं झालं तर धंगेकर हे ओरिजिनल जे आहे ते शिवसैनिकच आहेत. ते शिवसेनेकडून दोन वेळा pune महानगरपालिकेत नगरसेवक राहिलेत, शिवसेनेचे विभाग प्रमुख राहिलेत, शिवसेनेच्या अनेक पदांवरती त्यांनी काम केले. म्हणजे त्यांचे राजकीय जन्म हा शिवसेनेमधून झाला आहे. त्यानंतर ते मनसेमध्ये त्यांनी प्रवेश केला. ते मनसेमध्ये होते, मनसेकडून सुद्धा ते नगरसेवक होते. मनसेकडून सुद्धा त्यांनी याच कसबा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढली होती आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आणि ते कसब्यातून आमदार झाले. आणि आता पुन्हा एकदा चक्र फिरून जी सुरुवात जिथून धंगेकरांची झाली होती तिथंच धंगेकर हे पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. आता या प्रवेशाचा आता काय, आता सध्या काय फायदा होईल हे सांगता येत नाही, पण असं सांगितलं जातं आहे की पुण्यामध्ये शिवसेनेची ताकद वाढवण्यासाठी आणि भाजपाला शह देण्यासाठी, पुण्यामध्ये भाजपची जी ताकद आहे पुण्यामध्ये, तर भाजपाला शह देण्यासाठी pune महानगरपालिकेच्या दृष्टीने रवींद्र धंगेकर यांचा प्रवेश हा shiv Sena Eknath shinde गटामध्ये झाला.